आता निरीक्षण केल्यावर तुमच्या असं लक्षात येणार अनेक निरीक्षणांपैकी हे, हे एक निरीक्षण तुमचं असणार. कोणतं? याप्रमाणे की एकक स्थानचा जो अंक आहे आणि दशक स्थानचा जे अंक आहेत ते कसे आहेत बघूया. या ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याला क्रमाक्रमाने एकने वाढत गेलेला दिसतोय, हम्म, वरून खाली. तसंच इकडे जर पाहिलं तर शून्यापासून तर नवापर्यंत क्रमाक्रमाने वाढत गेलेला आहे. आणि वरून जर आपण विचार केला तर नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य याप्रमाणे अंक आलेले आहेत. ही एक निरीक्षण आपण नवाच्या पाढ्यातलं केलं. तर या ठिकाणी नेहमी लक्षात ठेवा की एकक स्थानी एकक स्थानी जर का नऊ असेल अंक तर त्या संख्येचा जो पाढा आहे तो बनताना एकक स्थानी हाच क्रम ल-, येतो, हे आपण लक्षात ठेवावं. चला मग आता पुढचे पाढे बनताना हा क्रम येतो का ते बघूया. त्याआधी दशक स्थानचा अंक कसा आला ते पण बघूया. क्रमाने येत नाही तर या ठिकाणी बघा शून्य आहे, शून्याच्या पुढील एक हा अंक येतो, म्हणून प्रत्येक संख्येमध्ये आपण एक मिळवणार. म्हणून या ठिकाणी सुद्धा एक मिळवला दोन आला, या ठिकाणी एक मिळवला तीन आला, या ठिकाणी एक मिळवला चार, अशा पद्धतीने हा पुढचा अंक आपल्याला बनवता येतो. आता पुढच्या पाढ्याकडे जाऊया. आता बघूया एकोणीसचा पाढा. या पाढा तुमच्या स्क्रीनवर दिसतो आहे. बघा आता याचं जर आपण निरीक्षण केलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे एकक स्थानी तुम्हाला नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य याप्रमाणे उतरता क्रम दिसणार आहे. हा क्रम कोणत्याही एक कोणत्याही पाड्यामध्ये ज्याच्या एकक स्थानी नऊ आहे त्या पाड्यामध्ये असणार आहे. आता दशक स्थानचा अंक कसा आला आपण ते बघूया. हा दशक स्थानी अंक कोणता आहे? एक. ओके, मग आता एकच्या पुढील संख्या कोणती आहे? दोन. आणि म्हणून दशक स्थानाच्या प्रत्येक पुढे येणाऱ्या संख्येमध्ये बघा एकोणीस संख्या होती, एकोणीसचा एक दशक स्थानी आहे, त्याच्या पुढची संख्या दोन आहे आणि म्हणून आपण प्रत्येकमध्ये काय करणार आहोत? दोन अंक मिळवणार आहोत. एकमध्ये दोन मिळवला तीन, तीनमध्ये दोन मिळवला पाच, पाचमध्ये दोन मिळवला सात, सातमध्ये दोन मिळवला नऊ, अशा पद्धतीने आपल्याला एकोणीसपर्यंत हा नवाचा पाढा मिळून मिळून बनवता येतो. याचप्रमाणे एकोणतीसचा पाढा बघूया. बघा तुमच्यासमोर एकोणतीसची संख्या आहे. ओके, आता सांगितल्याप्रमाणे नऊ एकक स्थानी आहे, मग एकक स्थानचा क्रम आपल्याला सांगितल्यानुसार याप्रमाणे येणार. ओके, मग बघू, तो लिहून टाकला आपण नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य. आता दशक स्थानचा अंक दोन आहे, दोनच्या पुढील संख्या कोणती आहे? तीन. मग प्रत्येक अंकामध्ये आपण तीन मिळवूया. मग दोन अधिक तीन किती येणार? पाच. पाच अधिक तीन किती येणार? आठ. आठ अधिक तीन किती येणार? अकरा. नंतर अधिक तीन मिळवले तर किती येणार? चौदा. नंतर तीन मिळवले सतरा, नंतर तीन मिळवले वीस, नंतर तीन मिळवले तेवीस, नंतर तीन मिळवले सव्वीस आणि नंतर तीन मिळवले एकोणतीस. हा बघा अशा पद्धतीने आपला हा एकोणतीसचा पाढा तयार होतो. याच पद्धतीने तुम्हाला एकोणचाळीसचा, एकोणपन्नासचा, एकोणसाठचा पाढा तयार करता येईल. जर का एकोणसाठचा पाढा मला करायचा म्हटला तर पाच आणि नऊ मी घेणार. एकक स्थानचा अंक नऊ असल्यामुळे नऊ आठ सहा सात सॉरी नऊ आठ सात सहा पाच चार तीन दोन एक शून्य या क्रमाने अंक लिहिणार. आता दशक स्थानचा अंक कोणता आहे? पाच. पाचच्या पुढचा अंक कोणता आहे? सहा. म्हणून प्रत्येक अंकात मी सहा मिळवणार. पाच आणि सहा अकरा, अकरा आणि सहा सतरा, सतरा आणि सहा तेवीस, तेवीस आणि सहा एकोणतीस, एकोणतीस आणि सहा पस्तीस, पस्तीस आणि सहा एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि सहा सत्तेचाळीस, सत्तेचाळीस आणि सहा किती? त्रेपन्न आणि त्रेपन्न आणि सहा एकोणसाठ. अशा पद्धतीने आपल्याला हा एकोणसाठचा पाढा. नऊ आणि नऊचा गुणाकार बघू आता. बघा या ठिकाणी नऊ गुणिले नऊ, उत्तर तुमचं लगेच असेल तयार, बरोबर एक्क्याऐंशी. आता हे कसं केलं यातलं आपण जर निरीक्षण केलं तर असं आपल्याला दिसतंय, जर का एक अंकी संख्या असेल तर दहामधून ती संख्या वजा करायची आणि त्या अंकामागची संख्या लिहायची. हा गुणिला नऊ जर कायम असणार आहे कॉन्स्टंट, कारण आपण नऊचा गुणाकार बघतोय, हम्म म्हणून हा कायम असणार आहे, बदलणार आहे हा. उदाहरणार्थ बघा या ठिकाणी मी आठ गुणिला नऊ घेतला तर आपला नियम काय सांगतो, एक अंकी संख्या असेल तर दहामधून वजा करा, कोणती संख्या, ही संख्या वजा करा. हम्म दहामधून वजा केला तर किती येणार? दोन, तो एकक स्थानी लिहा. आणि याच्या मागची संख्या किती आहे, आठाच्या मागची सात, म्हणून बहात्तर. अशा पद्धतीने पाच गुणिला नऊ गुणाकार नऊ हा कायम असणार आहे, हा बदलणार आहे फक्त. मग पाच, दहातून पाच गेले, पाच आपल्या एकक स्थानी असणार आणि पाचच्या मागची संख्या आहे चार, तो पंचेचाळीस इथं असणार, नऊ पाच पंचेचाळीस. अशा पद्धतीने आपल्याला हे एक अंकी संख्यांचा गुणाकार करता येतो. सांगण्याचा उद्देश कसा आहे, कारण दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी संख्यांचा गुणाकार करताना आपल्याला ही ट्रिक उपयोगी पडेल म्हणून हे मी समजावून सांगितलं आहे. जनरली एक अंकी संख्येचा गुणाकार आपण पाढे घेऊन किंवा गुणाकार करून करतो, तसं आपल्याला करावा लागणार आहे. आता पुढच्या उदाहरणात तुमच्या लक्षात येईल बघा, नव्याण्णव गुणिले नव्याण्णव, मग हा गुणाकार करायला जरा वेळ लागेल, बरोबर, तरी तुम्ही उत्तर काढलं असेल. उत्तर आहे नऊ हजार आठशे एक. हे कसं आलं बघूया. त्यासाठी जर निरीक्षण केलं तर दिसतंय आपल्याला संख्या आता दोन अंकी आहे, तर शंभरमधून वजा करायचा पुढचा अंक आणि अंकामागची संख्या लिहायची. आता इथं नव्याण्णव तुमचा कॉन्स्टंट राहणार आहे म्हणून ही संख्या तुमची बदलणार आहे. मग कसं, संख्या दोन अंकी आहे म्हणजे नव्याण्णव गुणतो आपण, या ठिकाणी नऊने गुणत होतो, एक अंकी संख्या होती, नव्याण्णव गुणतोय दोन अंकी संख्या आहे, दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे. ओके, मग आता या ठिकाणी बघा शंभरमधून नव्याण्णव वजा केले, उत्तर किती आलं आपलं एक. पण तो एक मांडताना आपण झिरो एक असा लिहूया दोन डिजिटमध्ये. मग आता ह्या अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या आधी संख्या कोणती आहे, अठ्ठ्याण्णव, म्हणजे नाईन्टी एट तुमचं उत्तर असणार. आता हेच उदाहरण आपण दुसरं बघून करून बघूया. तुम्हाला जर असा प्रश्न असला समजा चौऱ्याण्णव गुणिला नव्याण्णव बरोबर किती, गुणाकार नऊचा गुणाकार नव्याण्णव गुणिला आहे म्हणून या ठिकाणी दोन अंकी संख्या आहे, दोन अंकी संख्या आपण शंभरमधून वजा करू, शंभरमधून चौऱ्याण्णव जर वजा केले तर उत्तर असणार आहे माझं झिरो सहा. मग झिरो सहा मी असं देणार आणि ह्या चौऱ्याण्णवच्या मागची संख्या कोणती आहे तर त्र्याण्णव. बघा वर गुणाकार करून येतो का, चौऱ्याण्णव गुणिला नव्याण्णव बरोबर नऊ हजार तीनशे सहा, असा तो येणारच आहे आणि येईलच. अजून दुसरा करून बघू वाटल्यास.
बघा बहात्तर गुणिला नव्याण्णव, या ठिकाणी दोन अंकी संख्या आहे, दोन अंकी संख्येमध्ये नव्याण्णव गुणतोय आपण, मग शंभरमधून बहात्तर वजा करणार, किती उत्तर येणार? आठ, शून्यातून हातचा परत दिला जाणार नाही, दहातून आठ गेले दोन आणि या ठिकाणी शून्य, म्हणजे आपलं उत्तर आहे अठ्ठावीस. वजाबाकी अठ्ठावीस आली शंभरमधून बहात्तर केलं तर. मग मी अठ्ठावीस एकक स्थानी लिहिणार. हां, नंतर बहात्तरच्या मागची संख्या कोणती आहे? एकाहत्तर, म्हणजे एकाहत्तर या ठिकाणी. बघा अशा पद्धतीने आपल्याला बहात्तर गुणिले नव्याण्णव म्हणजे सात हजार एकशे अठ्ठावीस आपलं उत्तर असणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला नव्याण्णवचा गुणाकार या निरीक्षणाने नियम बनवून लगेच सोपा करता येतो. आता दोन अंकी पाहिला, आता तीन अंकी बघूया. तीन अंकी संख्यांचा गुणाकारामध्ये सुद्धा आपल्याला निरीक्षण केलं तर असा नियम बनवता येतो आणि तो वापर करून आपण झटकेपट उत्तर काढू शकतो. बघूया आता बघा नऊशे नव्याण्णव गुणिले नऊशे नव्याण्णव, तुमच्या लक्षात आलं असेल आता ते काय करावं लागेल, बरोबर. बघा या ठिकाणी एक अंकी संख्या होती म्हणून दहामधून आपण वजा केला, या ठिकाणी दोन अंकी संख्या होती म्हणून आपण शंभरमधून वजा केला, या ठिकाणी किती अंकी संख्या आहे? तीन अंकी, मग कितीने वजा करणार? बरोबर, कितीने कितीमधून वजा करणार? हजारमधून. मग दिलेली संख्या जी आहे ती आपण काय करूया, हजारमधून वजा करूया. कसं बघू मग, या ठिकाणी नऊशे नव्याण्णव गुणिले नऊशे नव्याण्णव आहे. ओके, हा तर कायम असणार, हा बदलणार आहे, म्हणून हजारमधून आपण तो नऊशे नव्याण्णव वजा करू. किती उत्तर असणार आहे आपलं? एक, बरोबर. पण एक मला आता तीन अंकी संख्यांचा गट आहे म्हणून मी एक कसा लिहिणार, शून्य शून्य एक या पद्धतीने लिहिणार. आता नऊशे नव्याण्णवच्या आजची संख्या, आधीची संख्या कोणती असणार आहे? नऊशे अठ्ठ्याण्णव. हे झालं तुमचं उत्तर. म्हणजे नऊशे नव्याण्णव गुणिले नऊशे नव्याण्णव बरोबर नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार एक अशा पद्धतीने आपल्याला उत्तर, गुणाकाराचं उत्तर हे शोधता येतं. आहे की नाही सोपी ट्रिक्स? अशा पद्धतीने आपल्याला गुणाकारचं उत्तर शोधता येतं. आता बघूया दुसरी संख्या या ठिकाणी घेऊन बघूया, आठशे तीस गुणिला नऊशे नव्याण्णव. बघा आता तीन अंकी संख्या आहे, मी काय करणार, हजारमधून ती संख्या वजा करणार, आठशे तीस. उत्तर किती येणार माझं? एकशे सत्तर. ओके, एकशे सत्तर उत्तर आल्यानंतर मी एकशे सत्तर इथं ठेवणार या बाजूला उजव्या हाताला, आणि डाव्या हाताला आठशे तीसच्या अगोदर संख्या आठशे एकोणतीस ठेवणार. अशा पद्धतीने ह्या गुणाकाराचं उत्तर आठ लाख एकोणतीस हजार एकशे सत्तर असं असणार आहे की नाही गंमत? अशा पद्धतीने आपण नवाची संख्या चार अंकी संख्येने चार अंकी संख्येला गुणणं असं जर केलं तर आपल्याला पुढे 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 गुणाकार इथं करता येतो. तुमच्या स्क्रीनवर एक उदाहरण आहे, पंच्याऐंशी गुणिला चौकट बरोबर आठ हजार पाचशे पंच्याऐंशी. तर मग आता बघूया या ठिकाणी पंच्याऐंशी गुणिला किती म्हणजे आठ हजार पाचशे पंच्याऐंशी आहे. आपण जर का याचं उत्तर शोधलं तर आपली गणिती प्रक्रिया करून आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळतं आहे पंच्याऐंशी गुणिला एकशे एक बरोबर आठ हजार पाचशे पंच्याऐंशी, म्हणजे एकशे एक या संख्येने या ठिकाणी गुणलेलं आहे. हे कसं काढलं तर पंच्याऐंशीने आपण याला भागणार, पंच्याऐंशीने भागार केल्यानंतर आपलं आठशे एक उत्तर येणार आहे. हे सांगायचं उद्देश असा बघा, कोणत्याही संख्येला एकशे एकने गुणलं, दोन अंकी संख्या सांगतोय मी, दोन अंकी संख्या एकशे एकने गुणलं तर तीच संख्यांचा गट आपल्याला यापुढे दिसतो. म्हणजे पंच्याऐंशी गुणिले एकशे एक बरोबर पंच्याऐंशी पंच्याऐंशी. या पद्धतीने पंच्याहत्तर गुणिला एकशे एक उत्तर काय असणार? यस, व्हेरी गुड, पंच्याहत्तर पंच्याहत्तर म्हणजे किती? सात हजार पाचशे पंच्याहत्तर. अडतीस गुणिला एकशे एक काय उत्तर असणार सांगा बरं? अडतीस अडतीस म्हणजेच किती? तीन हजार आठशे अडतीस. दहा गुणिला एकशे एक किती उत्तर असणार? दहा दहा म्हणजे किती? एक हजार दहा. थोडक्यात सांगायचा उद्देश असा, दोन अंकी संख्येला एकशे एकने गुणलं तर त्या संख्येचा गट त्या संख्येपुढे येतो, गुणाकार करायची आपल्याला गरज लागत नाही. नव्याण्णव गुणिला एकशे एक किती तर उत्तर येणार? तर नव्याण्णवच्या पुढे नव्याण्णव, दोन गट ठेवा. अशा पद्धतीने आपल्याला नऊ हजार नऊशे नव्याण्णव उत्तर काढता येतं. हे झालं दोन अंकी संख्येचं. तीन अंकी संख्या बघूया. या ठिकाणी तीन अंकी संख्या आठशे बारा गुणिला चौकट बरोबर आठशे बारा आठशे बारा. आता या ठिकाणी दोन अंकी संख्या होती म्हणून एकशे एकने गुणलेलं असेल, बरोबर. या ठिकाणी तीन अंकी संख्या आहे मग कितीने गुणलं असेल? बरोबर एक हजार एकने. बघा आठशे बारा गुणिला एक हजार एक बरोबर आठ लाख बारा हजार आठशे बारा, म्हणजे आठशे बाराचा जो गट आहे तो दोनदा रिपीट होतो, तीन तीन तीनचा गट. म्हणजेच ज्या संख्येला आपण एक हजार एकने गुणतो तेव्हा त्या संख्येचा दुसराच गट रिपीट होतो. उदाहरणार्थ बघा तीनशे नऊ गुणिला एक हजार एक, उत्तर काय असणार? तीनशे नऊ तीनशे नऊ म्हणजे तीन लाख नऊ हजार तीनशे नऊ असं आपलं उत्तर असणार आहे. थोडक्यात जेव्हा जेव्हा आपल्याला एक हजार एकचा गुणाकार येतो तेव्हा तेव्हा तीन अंकी संख्या असेल तर त्या संख्येचा जो गट आहे तो तसाच रिपीट होतो, हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. म्हणजेच आपण जर का गुणाकाराच्या विविध क्रिया असतील, गणिताच्या कोणत्याही क्रिया असतील, त्यामध्ये अंकांची गंमत, अंकांचं निरीक्षण जर केलं तर आपल्याला असे विविध ट्रिक्स किंवा कृत्या सापडतात आणि हे आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये अचूक गणिती क्रिया कमी वेळेमध्ये करण्यासाठी उपयोगी पडतात.